अजितदादा पवारला पंचावन्न हजार रुपये महिना होता आता अजितदा पवारले साडेतीन लाख रुपये महिना <laughs> एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय कोण शांत बसणार नाही हे त्या दिवशी अजितदादा म्हणे एवढे पैसे नाही आहे म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांगा <laughs> तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला नऊशे चौतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला अजितदादा पवारला पंचावन्न हजार रुपये महिना होता आता अजितदादा पवारले साडेतीन लाख रुपये महिना भेटते सगळ्यात गरीब माणूस <laughs> सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला तो तो ते तर माहितच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता मला नाही वाटत आपल्या देशात केला असं ते आ करून बोमलत जाय काय रे काहीतरी तो फडणवीस काहीतरी चक्की आयची खटखट्याच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता एवढे लबाड असतं हे तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता तुमची कमाल वाजवा टाळ्या एकदा वा वागल तुम्हाला पण खरंच या तुमच्याच पोती जन्माला या चुकून जन्म घेतला तिकडे भाजपवाल फिसिंग फिसिंग करत आहे आता मांडीलाय घरून बघ वाढी बसतोय सगळं दादा इकडे या जवळ आम्ही फिशिंग कुठे गेलो <laughs> गाय जमाना गेला कसं झालंय सगळा स्वार्थ आहे तुमच्या भाट्याला अंगोठा तुम्ही अंगोठा छाप आहे